नमस्कार. भाद्रपद महिन्याची चाहूल लागताच आठवण येते ती म्हणजे भुलाबाई महोत्सवाची. तर मग आम्ही सर्व भैरवी समूहाच्या सख्या सादर करीत आहोत जागर भुलाबाईचा, जागर भुलाबाईचा.
हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात बुगड्या, केसात वेणी, बसायला चंदनी पाट, अहो बसायला चंदनी पाट, माझ्या भुलाईचा किती थाट, माझ्या भुलाईचा किती थाट. हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात बुगड्या, केसात वेणी, बसायला चंदनी पाट, अहो बसायला चंदनी पाट, माझ्या भुलाईचा किती थाट, माझ्या भुलाईचा किती थाट.
फू बाई फू,
फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फू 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 फू.
तू सुदृढ तर परिवार सुदृढ आणि परिवार सुदृढ तर समाजही सुदृढ.
सरला श्रावण भादवा आला, गौराई बाई माझी गेली पाण्याला, गौराई बाई माझी गेली पाण्याला, हात डोईवर पदर खांद्यावर, लागली ठेच बाई तिच्या पायाला, लागली ठेच बाई तिच्या पायाला. अरे धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला, धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला, ठेवलंय तुला माझ्या देखभालीला, ठेवलंय तुला माझ्या देखभालीला. गण गण गणा गौरीचा बाल गणपती, तू गण गण गणा गौरीचा बाल गणपती, ओ गण गण गणा गौरीचा बाल गणपती, ओ गण गण गणा गौरीचा बाल गणपती.
आज समाजात घटस्फोट, विभक्त कुटुंब पद्धती हे दोन गंभीर प्रश्न आहेत. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या मुलाला आणि मुलींना चांगले संस्कार आणि शिकवण देण्याची आवश्यकता आहे.
पौर्णिमेचं पडलं चांदणं, भुलाबाईला आलं मागणं, पौर्णिमेचं पडलं चांदणं, भुलाबाईला आलं मागणं, आईचं एक सांगणं, सासूशी नीट वागणं, बाबांचं एक सांगणं, सासऱ्यांशी नीट वागणं, भावाचं एक सांगणं, दिराशी नीट वागणं, बहिणीचं एक सांगणं, नंदेशी नीट वागणं, आजीचं एक सांगणं, नवऱ्याशी नीट वागणं, आजोबांचं एक सांगणं, सर्वांशी नीट वागणं, सर्वांचं एक सांगणं, माहेरचं नाव काढणं, सर्वांचं एक सांगणं, माहेरचं नाव काढणं.
म्हणूनच आमचे सांगणे आहे की संयुक्त कुटुंब पद्धती हीच खरी संघटन शक्ती. ज्याप्रमाणे मुलीला कुटुंब व्यवस्थेबद्दल आपण चांगले संस्कार घडवतो, त्याप्रमाणे मुलाला देखील लहान वयातच आपल्या स्त्रीचा सन्मान करण्याबाबत लहान मुलावर देखील संस्कार केले गेले की महिलांचे अत्याचार कमीच होतील.
पावसाचं रिमझिम पाणी कसं ग बाई साठवायचं, पावसाचं रिमझिम पाणी शेततळ्यात साठवायचं, पावसाचं रिमझिम पाणी कसं ग बाई जिरवायचं, पावसाचं रिमझिम पाणी पुनर्भरण करून जिरवायचं, पावसाचं रिमझिम पाणी जपून जपून वापरायचं, पावसाचं रिमझिम पाणी जपून जपून वापरायचं. आडबाई आडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली मासोळी, आमचा भोंडला सकाळी. आडबाई आडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी. आडबाई आडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री. आडबाई आडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला,
आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला, आमचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.